गंमत अशी झाली ना सावरकरांच्या बाबतीत की शंभर वर्षांपूर्वी त्या माणसाच्या आयुष्यामध्ये देवानी फक्त संकटच अशी रांगेने पेरून ठेवलेली होती, फक्त संकट बस. म्हणजे बालपणी त्यांचे आईवडील गेले लवकर, ते संकट, त्याच्यानंतर आलेली प्लेगची साथ, त्याच्यानंतर भावाला असं वाटलं की आपण आता इथे राहू नये, आपण संन्यास घ्यावा, मग आता काय होईल, मग ते त्यांना त्याच्यातनं मागे ओढणं, हे सगळे प्रकार.
हो.
मग त्याच्यानंतर पुण्याला आले शिक्षणासाठी, तर काय तर परदेशी कपड्यांची होळी केली म्हणून कॉलेजमधनंच काढून टाकलं. लंडनला गेले तर लंडनला तिथे सगळं काम करताना इकडे भारतात सगळ्या संसाराची वाताहत झाली. मग नंतर मार्सेलीस उडी मारली, तिथे अपयश. अंदमानमधली पन्नास वर्ष, आणि नंतर सुटून आले तर बाबा यांनी पत्र लिहिली म्हणून त्यांच्यावरती पुन्हा टीका. आणि मग देश स्वतंत्र होताना बघतायत ते दादरच्या शिवाजी पार्कला ते राहायचे, तर त्यांना बोलवलं नव्हतं दिल्लीला. पुन्हा ते सगळं अपमान आणि स्वातंत्र्यानंतरचे तीन वेळेचे कारावास. ह्या माणसाच्या आयुष्यात सुखाचे क्षण किती कमी आले, आणि सुखाचे क्षण कमी येऊन सुद्धा या माणसानी आजकालचे पन्नास साहित्य अकादमी ओवाळून टाकावे अशा दर्जाची कविता लिहिली. ह्या माणसानी सातत्यानं हिंदूंची बाजू घेणारा एकही राजकीय नेता नसताना हिंदूंची बाजू लावून धरला. या माणसाने सातत्याने आपल्या सोबतच्या क्रांतिकारकांना सांगितलं की तुम्ही आत्महत्या करू नका, आज या कारागृहात जर तुम्ही आत्महत्या केली तर काही नाही, तुम्हाला लोक विसरतील, पण जर तुम्ही लढलात, जगलात आणि संघर्ष केला तर या कारागृहाच्या बाहेर तुमचे पुतळे उभे राहतील. ते शब्द त्यांचे खरे ठरले. या माणसाला त्यांनी सांगितलं की तुम्ही राजकारणामध्ये भाग घेऊ नका. हा माणूस रत्नागिरीमध्ये राहिला, त्यांनी हिंदू संघटनाचं काम केलं.
अगदी अगदी हिंदू महासभेचं काम केलं.
आपण आपलं पाणी पाणी कसं, तुम्ही असं पाणी टाका चटकन आणि त्याच्यावरती एखादा कपडा टाका, कपड्या जेवढं पाणी ॲब्झॉर्ब करू शकतो तेवढं करेल, पण पाणी चटकन वेगळी वाट काढता आणि पुढे जातं.
खरं.
नदीला अडथळा आला ना तर नदी वाट काढते आणि पुढे. या माणसाच्या आयुष्यात फक्त अडथळे आले, पण या माणसाने न घाबरता त्यावर मार्ग काढले आणि हा माणूस सतत जिंकत आला हो, सतत जिंकत आला. त्यांनी उडी मारली मारसायला तिकडे, तर त्या त्यांच्या संरक्षण मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता.
बरोबर.
या माणसाने जे केलं त्याचे परिणाम घडले. म्हणून मला आजच्या काळामध्ये मुलांसमोर सावरकर सांगताना, मी आता मी एक पुस्तक लिहितोय मुलांसाठी सावरकरांवरचं, फक्त ते तरुण मुलांसाठी आहे, आणि त्याचं टायटल आहे सुपरमॅन सावरकर.
<laughs> छान.
एखाद्या माणसासमोर सतत अडथळे येतात आणि त्याच्याकडे ना त्याच्या आत एखादी सुपर पॉवर असते, ज्या सुपर पॉवरमुळे तो सतत त्या अडथळे ओव्हरकम करतो, तो जिंकतो.
वा.
आज आपण सावरकरांना पराभूत माणूस म्हणून ओळखतो का सांगा? आज आपण त्यांचे गोडवे गातोय, कारण त्या सगळ्यातनं त्यांनी काहीतरी पॉझिटिव्हिटी शोधली, ती पॉझिटिव्हिटी मी लोकांपुढे मांडतो.